जय बाळूमामा. सद्गुरू संत बाळूमामा देवालय आदमापूर, बागा नंबर 7, बागा नंबर 7चे कारभारी पांडुरंग मडगर तात्या आज त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपला बागा प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक भागामध्ये मामांची सेवा अहोरात्र चालू आहे. सद्गुरू संत बाळूमामा हा जगाचा जगन्नाथ, जगाचा पाठीराखा, शिवशंभू शंकराचा अवतार म्हणजे देव बाळूमामा आहे. आंधळ्याला डोळं, पांगळ्याला पाय, मुक्याला वाचा, बहिर्याला कान आणि निपुत्रिकाला संतान देणार हा देव आहे. ज्याला मुलं होत नाही त्याला मुलं देणारा हा देव आहे. वगैरे ज्याला मुलं नाही त्याला मुलं देणारा हा देव आहे. ज्याला चालायला येत नाही त्याला चालायला लावणारा देव आहे. ज्याला दिसत नाही त्याला दिसायला लावणारा देव आहे. ज्याला रोगराई आहे त्याचं रोगराईतून मुक्त करणारा हा देव आहे. एक जिवंत उदाहरण सांगतो, मी खोटं बोलणार नाही. मामांच्या तळावर कधी खोटं चालत नाही, कारण हा बाळूमामा जगावेगळा आहे. आणि बाळूमामाचा कार्यक्रम मगाशी सांगितलं जगावेगळा आहे. मगाशी मी काय सांगितलं? आंधळ्याला डोळं, पांगळ्याला पाय देणारा देव आहे. आंधळ्याला डोळं, पांगळ्याला पाय, मुक्याला वाचा, बाहिर्याला कान, निपुत्रिकाला संतान देणारा हा देव आहे. ज्याला चालायला येत नाही त्याला चालायला लावणारा हा माझा बाळूमामा आहे. जर आज दादा बघितलं, हा मुलगा आहे, मामांची कित्येक दिवस झालं नाही, कित्येक तास झालं नाही, कित्येक महिने झालं नाही, फक्त बाळूमामाच्या सेवेला आलाय. बाळूमामाची सेवा ही जगावेगळी सेवा आहे. बाळूमामाची जो सेवा करल, चाकरी करल, भक्ती करल, देव 100% देव त्याला मेवा देतोय. आज तुम्हाला एक उदाहरण दावतो जिवंत. हा रणजित आहे, रणजित थोरात, कारवेगावचा आहे. गेले एक 10 ते 15 दिवस झालं मामांच्या सेवेला आलाय. याला नीट चालता येत नव्हतं. जिवंत उदाहरण आहे तुमच्या समोर आहे. इथं डॉक्टर आहे का बाबा? डॉक्टर नाही, वैद्य नाही, देवरशी नाही, कांबळा काही सुद्धा नाही इथं. इथं काही सुद्धा दिलं जात नाही. याला चालायला येत नव्हतं. दोन्ही सुद्धा पाठीमागचं बॉल त्याचं गेलं होतं. त्याला नीट चालता येत नव्हतं. त्याला इथं सांगितलेलं, तुला चाला येत नाही, तू माझ्या मामांच्या तळावर माझ्या जवळ थांब, म्हणजे माझ्या आचार्याच्या इथं थांब, आचार्याच्या इथं थांब आणि तू सेवा कर. मग ती मिक्सरची सेवा कर. इथं आमचा अविनाश कोळेकर आहे, त्याच्या संग तो असायचा. मग ती सेवा कराय असू दे, काय लाईटचा असू दे, कुठं काही मिळेल तर तो सेवा करत होता. हळूहळू तो सेवा करायला लागला. सेवा केल्यावर एक दिवस म्हणला, मला आता इथं बोर व्हायला लागलंय, मी माझ्या मामांच्या लहान पिलाकडे जातो. अरे म्हणलं, मी तुला चालाय यायचं नाही, आता तुला चालाय जरा हळूहळू जरा ही व्हायला यायचं नाही. नाही मला, मी पिल्याकडे जाणार. मी पण म्हणलं, जातोयस तर मग जा. हा पिल्याकडे गेला आणि आज ह्याला थोडं 4-5 पावलं टाकता येत नव्हती, 4 ते 5 पावलं टाकता येत नव्हती. पण आज एक दिवस एक वेळेस मामांची बकरी राखलेली बरं, पण बाळूमामाची लहान पिल्ली राखायला नको. कारण बकऱ्यांना हाक मारल्यावर कळते पाठीमागे यायचा आहे, पुढं जायचं आहे, मागं फिरायचा, पाण्यावर जायचं आहे. पण ती लहान पिल्लं आहेत, अशी जशी आपली लहान मुलं आहेत तशी ती लहान पिल्लं आहेत. त्या लहान पिल्लांना काही सुद्धा कळत नाही, हाक मारलेलं कळत नाही, बोलवलेलं कळत नाही, कुणीकडे जायचं कळत नाही, वाहन आलेलं कळत नाही, कशी सैरा वैरा पळतात. ती लहान पिल्लं आज हा सांभाळतोय. मामांची सेवा करणं म्हणजे जगा वेगळं काम आहे. मी सांगितलंय, पांगळ्याला पाय देणारा देवा, ह्याला चाला येत नव्हतं पण आज चालायला लागलाय. ही ताकद माझ्या फक्त बाळूमामाची आहे, कोणता देवरशी नाही, कोणता डॉक्टर नाही, कोणता वैद्य नाही. आज तुम्ही याच्या मुखातून ऐका. रणजित, तुला बाबा चाला येत होतं?
नव्हतं.
खरं सांगायचं, बाळूमामाची तर आपण खरं बोलायचं, तुला चालायला येत होतं का?
नव्हतं.
पण आज काय तुझा चमत्कार आहे, बाळूमामा कसा पावला तुला?
चाला येत नव्हतं मला, बसाय पण येत नव्हतं. कोरोनाचं इंजेक्शन घेतलं, माझं दोन्ही बॉल का खराब झालेलं होतं पायाचं.
लस घेतली होती का कोरोना?
हा, कोरोनाची लस घेतलेली.
बर.
संदीप पाटील झाला, महाजन झाला, टकले झाला, चंद्रकांत पाटील पण झालं. चंद्रकांत पाटील म्हणलं 2, 4, 5 वर्षांनी तुझं ऑपरेशन करायला लागेल. पण परत मी इथं मामाच्या स्थळावर आलो आणि परत ना पहिल्यांदा आदमापूरला गेलो. पायासाठी आदमापूरच्या 5 आमुषा करायच्या म्हटलं आणि 5 आमुषा करायसाठी मी नाक्यांच्या पोरांच्या सोबत गेलो. एक आमुषा फक्त केली, दुसऱ्या आमुषाला तर मला घरात बसू वाटत नव्हतं, सारखं इकडं आठवायचं मामांचं. मग मी इकडं आलो, मी मेंढरा राखायला घरात निघून.
मेंढर राखल्यावर तू मामांच्या आचार्यापाशी किती दिवस सेवा केली?
आचार्यापाशी 5च दिवस सेवा केली.
5 दिवसात तुला काय फरक वाटला?
5 दिवसात थोडं थोडं मला फरक वाटवायला लागला, पण तरी पण म्हणले मेंढरा बारक्या पिल्लाकडे जाय, मला असं वासायला लागलं, बारक्या पिल्लांच्या मागे गेल्याशिवाय आपण बरं होणार नाही. मग आज मी बारक्या पिल्लांचा 400 ते 500 बारकी पिल्लं घेऊन जातोय.
मग त्या 400-500 पिलामध्ये दिवसभर किती किलोमीटर चालतो तू?
10-15 किलोमीटर चालत जातोय.
रोज?
रोज.
रोज 10 ते 15 किलोमीटर मामांची सेवा करतोय, चाकरी करतोय, भक्ती करतोय. मला सांग, तू घरामध्ये असताना किती किलोमीटर चालायचास?
चालत नव्हतं लय, असं थोडं चाललं की अर्धा किलोमीटर माझं पाय दुखायचं, मला खाली बसू वाटायचं. मग मांडी घालायला येत नव्हती. डॉक्टरने सांगितलेलं मांडी घालू नका, टेबल खुर्चीवर जेवा, कमांडचं टॉयलेट बाथरूम वापरा.
कमोड.
कोमोडचं. बर, मग मामांच्या तलाव जेव्हा आलास, खुर्ची बसलास का?
आता कसलं टॉयलेट?
खुर्ची एकदा पण नाही बसलो. मग असंच बसलो एक मांड्याशी, असं दुखत तरी पण बसलो बसलो. परत हळूहळू मला सवय लागली की माझ्या परत लक्षातनच गेली, मी खाली मांडी घालून
आणि टॉयलेटला कसा जायत होता आता पहिला?
पहिला असं कमांडच्या ह्याच्यावर जायचो.
कमोडला.
मग आता इथं आता खाली बसायचंय.
आता? सगळं ओके?
सगळं ओके.
म्हणजे तुला इथं कोणता डॉक्टर होता आला औषध द्यायला, कोणता वैद्य?
नाही.
कोणता देवरशाने इथं तुला काय लिंबू दोरा काय दिला? इथं तुला देवरस पण कोणी केलं?
नाही.
का का केलं कोणी?
नाही केलं.
काय असेल ते खरं सांगायचं. माझे बाळू मामा जिवंत आहे का नाही लोकांना कळलं पाहिजे.
आज मी इथं इतकं केलं, कुठं कुठं मला म्हणजे काय लागीर झालंय का, कुठं काय झालंय का, कुणी काय केलंय का बघायसाठी लय माणसांच्या म्हणजे देवाळात गेलो, कौल लावलं, कुठं काय केलं, पण काय फरक जाणवना.
मग परत एक जण म्हणलं डॉक्टर जसं म्हणजे शारीरिक त्रास असेल तो पण बघितला, पण काय होईना झाले. मग परत मग मी इथं तळावर आलो सेवा करायला.
मग आजपर्यंत तुझं किती पैसे गेले बाहेर? देवऋषी, डॉक्टर, वैद्य हा आज ताकद म्हणजे आजपर्यंत किती वर्ष झाला तुला त्याचा?
50-60 हजार रुपये गेला असते. 1.5 वर्ष झाले.
1.5 वर्षात एक 50 ते 60,000 रुपये गेले.
60 हजार रुपये.
पण बाळूमामाच्या तळावर एक आज 10 ते 15 दिवस झाला असेल तुला.
15 दिवस झाले.
15 दिवस झाला. 15 दिवसात तू रुपया इथं खर्च केलास का?
नाही.
का तुला कोणी मागितलं एक रुपया दे, तुला चांगलं करतो, कोणी मागितलं का?
नाही.
मग ती पुजारी असू दे, आचार्य असू दे, तुझं आपलं कारभारी असू दे, इथं मेंढका असू दे, कोणी मागितलं?
नाही.
कोणी मागितलं नक्की?
नक्की नाही.
पण बिना पैशाचं तुला दुरुस्त करणारा कोण आहे आपला?
बाळूमामा.
100%.
100%.
म्हणजे तू जगाला सांगू शकतो वरडून.
हो, जगात एक नंबर बाळूमामा. मी सगळं देव केलं, कुठला देव ठेवला नाही.
बर.
स्वामी समर्थ केलं, साईबाबा केला, गणपती केला, पण जे जिथे देवाला म्हणायचं माझा पाय सरळ होऊ दे, पण पाय माझा सरळ होत नव्हता, म्हणजे दुखायचंच माझं बॉल खराब असल्यामुळे. मग परत इथं बाळूमामा मी सेवेला आल्यापासून माझा पाय चालायला लागला.
आज पाय दुखतेत का?
आता नाही ते दुखत माझा पाय. आता मेंढरा पिल्ल घेऊन जातो मी.
ही ताकद कोणाची?
बाळूमामाची.
मग बाळूमामाची वर्षाला सेवा करणार का कशी सेवा करणार तू आता?
आता 1.25 महिने करून गेले की वर्षाला मनातील तेव्हा बघा आपल्या भागात आला, जवळ कराडच्या आसपास आला की मी एक दोन दिवस
अरे बाळा, तसं नसतंय. बाळूमामा हा देऊन बघतोय. आज तुला बाळूमामाने दिलंय, आयुष्य तुला नवीन दिलंय. पण एक सांगतो, आयुष्य देवानं तुला नवीन दिलंय, पण एक लक्षात ठेवायचं, पैसा, सोनं, नाण्य, गाडी, बंगला तू कधीही मिळवशील, पण शरीर संपत्ती मिळवशील का?
नाही.
काय मिळवशील?
नाही.
आज तू चांगला असलास तर तुला बायका पोरं तुला जवळ घेतील.
बरोबर.
तू पैसा मिळवलास तर तुला बायका पोरं जवळ घेतील. जर तू लुळा पांगळा राहिला तर स्वतःचा आई वडील सुद्धा कधी जवळ घेत नाही, बायका पोरांचं लांब. मग देवासाठी एक वर्षातून एक नियम ठेवायचा. मग ती 6 महिने असू दे, सॉरी, एक 1.25 महिने असू दे, नाहीतर 15 दिवस असू दे, वर्षातून एकदा देवाची सेवा करावी लागते. कारण ती जग करू शकत नाही, ती माझा बाळूमामांना केलंय. केलंय की नाही?
केलं केलं.
का नाही केलं?
केलं.
मग त्याच्यासाठी आपण काय देणं आहे का नाही?
देणं आहे.
मग एवढं तुला चांगलं केलं तर देवासाठी काही तर सांगायचं की बाबा वर्षातून मी एक 5 दिवस असू दे, 10 दिवस असू दे, 15 दिवस असू दे, 1.25 महिने असू दे, जसं आपला माऊली आहे, तो प्रत्येक वर्षाला 1.25 महिने सेवा करणार अशी भक्त आहेत, त्याच्यासारखं आपण सांगून द्यायचं काय तर.
मी वर्षाला 5 दिवस तरी येईन.
हा, ही
म्हणजे जमलं की मग भागात आला की कराड साईडला मी 5 दिवस तरी.
दादा, असं म्हणून चालत नाही. आता मी तुम्हाला जिवंत उदाहरण ह्या भक्ताच सांगतो. ताप आला की देव माझा बाप, आणि ताप गेल्या की देवाच्या बाचा पण मी बाप.
बाप.
आहे रणजित भाऊ, कसं असतं माहित आहे का? तू